जय महाराष्ट्र. मी मुस्तकीम काडुनकर, मंडणगड तालुका उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आंबावडे ते राजीवाडे हा रस्त्याचा रुंदीकरणचा काम चालू आहे. आम्ही अनेक वेळा यांच्याशी संपर्क साधून यांच्याशी चर्चा करण्यात आली होती की बाबा, जेवढा तुमच्यापासून झेपल तेवढाच तुम्ही रुंदीकरण करा, तेवढाच तुम्ही काम पूर्ण केल्यानंतर पुढचा टप्पा करा, परंतु ते ऐकले नाही. आज मंडणगडपासून तर जवळजवळ महाडच्या त्या जुई तुरीलपर्यंत एवढा रस्ता खोदलेला आहे आणि हा मंदीच पाऊस आला. पाऊस आल्यानंतर यांची खरी परिस्थिती काय आहे, एवढी बिकट परिस्थिती झाली की मोटरसायकलवाल्यांची स्लिप मारत आहेत, मोटरसायकल बंद पडत आहेत, मोटरसायकल वाल्यांचा अपघात होत आहे. फोर व्हीलरची देखील ती परिस्थिती आहे. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की काय परिस्थिती करून ठेवली आहे, सर्व चिखलाचं राज्य करून ठेवलेलं आहे. अनेक वेळा यांच्याशी संपर्क समजावून देखील हे काय बोलले की आम्ही पावसाच्या अगोदर करू, पावसाच्या अगोदर करू. पण आम्ही बोलत होतो की बाबा, पाऊस हा कधी पण पडेल, का की उन्हाळा असा होता, गरमी अशी परिस्थिती होती, समोर आलेली होती की बाबा हे कधीही पाऊस पडू शकते, परंतु हे ऐकले नाही. ह्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आज अपघात होत आहेत, मोटरसायकल बंद पडत आहेत किंवा मोटरसायकल स्लिप होत आहेत, ह्यांना जबाबदार कोण? आज मी पनली स्टॉप जवळ आहे फक्त आणि फक्त ह्या कारणासाठी की बाबा मोटरसायकल आणि फोर व्हीलरसाठी पाट रस्त्याने त्यांनी जावं, का की शेनाल मार्गे जर गेले तर ते शेनालपर्यंत पोचणार नाही, ह्याची खात्री आम्हाला आहे. म्हणून आम्ही आज पनली स्टॉप जवळ आहोत. परंतु काय करायचं यांचं? ह्यांच्यावरती कारवाई नको व्हायला का?